तुम्ही ऐकताय Marathi Gunjan Voice, जिथे शब्द ऐकले जात नाहीत ते मनाला भिडतात. नीरवच्या चापट्या इतक्या जोरात बसल्या की अक्षयाने दोन्ही गालांवर हात ठेवले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती रडत रडत म्हणाली, असं का मारताय तुम्ही मला? काय चुकलं माझं? मला का मारताय? माराच ना, मारा. यावर नीरव संतापाने म्हणाला, कशी आहेस हे विचारायला मी सगळं मागे टाकून आलो. माझ्या आईवडिलांचा सहवास सोडून सगळं सोडून आलो आणि तू उलट मला विचारतेस की मी इथे का आलो? काय अधिकार आहे मला? अक्षयाने चिडून विचारलं, तुम्ही का आलात याचं मला काय? मला नाही हवंय तुमची साथ. आणि मारायचा तुम्हाला काय अधिकार आहे? नीरव डोळे लाल करून डरकाळी फोडत म्हणाला, अधिकार? काय म्हणालीस? कोण आहेस तू मला अधिकार विचारणारी? अक्षया पुन्हा ठामपणे म्हणाली, हो, कोण आहात तुम्ही माझ्यावर हात उगारणारे? काय संबंध आहे आपला? इतक्यात नीरव संतापाने पुन्हा एकदा हात उगारणार होता, पण क्षणातच त्याला जाणवलं की कदाचित आपल्या रागामुळे काही वाईट होईल आणि सारा राग त्याने टेबलावर काढला. टेबल जोरात आपटून टेबलाचे तुकडे झाले. आवाज इतका मोठा झाला की जय घरात धावतच आला. काय झालं रे? जयने विचारलं. नीरवने निराश नजरेने उत्तर दिलं, काय होणार आहे, रोजचंच आहे हे सगळं. सुरुवातीपासूनच याच तमाशानं माझा जीव गेला आहे. जयने मग अक्षयाकडे वळून विचारलं, अक्षया काय झालं? नीरव पुन्हा रागात ओरडला, हो हो, तिलाच विचार, तिचंच दुखणं महत्त्वाचं ना. कोणीतरी एकदा का असेना मला विचारणार आहे की माझ्यावर काय बितते? अक्षया रडत म्हणाली, मी आधीच सांगितलं होतं दादा, मला इथे राहायचं नाही. तुम्ही मला इथे बोलवलं आणि आता तुमचा मित्र मला मारतोय, हाच हेतू होता ना? नीरवने थोडं थांबून शांत आवाजात म्हटलं, तुझा राग माझ्यावर आहे तर माझ्यावर काढ, दुसऱ्यांवर का काढतेस? अक्षयाने डोळे पुसत ठाम स्वरात उत्तर दिलं, मला कोणाची गरज नाही, कोणाशी बोलायचंही नाही. कोणाच्या सावलीत राहिले की आपोआप वाद होतात. मला कोणावर अवलंबून राहायचं नाही. माझं आयुष्य मी माझ्या मर्जीने जगेन, पण मला इथे का ओढून आणलं? मी इथे राहणार नाही, मी माझ्या घरी परत जाते. नीरवने भावना अनावर होऊन म्हणाला, एवढ्या वर्षानंतर तुला तुझे आपले लोक मिळालेत आणि तरीसुद्धा तू त्यांना सोडून जाणार? ठीक आहे, मी माझ्या माणसात मोडत नसेन, पण हा तुझा भाऊ आहे, ही आंटी अंकल तुझ्या आईवडिलांसारखे आहेत, त्यांनाही सोडशील? कुठं जाशील? अक्षया. अक्षयाने ठामपणे उत्तर दिलं, हा माझा निर्णय आहे, मी कुठे जाईन हे मला ठरवायचं आहे. तुम्हाला काय फरक पडतो? नीरव रागात म्हणाला, जा एकदा बाहेर तरी.
तेवढ्यात त्याने जयकडे बोट दाखवलं, पाहतोयस ना? अरे नीरव, ती आधीच खूप कमकुवत आहे, तिला मारू नकोस. जयने आपल्या बहिणीसाठी काळजीने मोठ्या आवाजात बोलला. बस करा दोघंही, मला हे बघवत नाही, मी चाललो. जय तिथून निघून गेला. नीरवने पुन्हा अक्षयाकडे बघितलं आणि विचारलं, अजून का हवंय तुला? बरं, आता तुझा भाऊ, काका आणि मावशीलाही सोडून जाणार? ते तुझे काहीच नाहीत का? अक्षयाच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणाली, ते कोणीही असोत, मला काही देणं घेणं नाही, माझं काहीच उरलं नाही, माझं कोणीच नाही. नीरव थोडा आश्चर्यचकित होऊन म्हणाला, हे काय बोलतेस तू? तू कधीच असं म्हणाली नव्हतीस. अक्षयाने दुःखाने उत्तर दिलं, मग काय बोलू? माझं दुःख कुणालाच दिसत नाही, कुणीही समजून घेत नाही. नीरवने शांत आवाजात म्हटलं, सगळं झोपलेत, तूही झोप आता, उद्या बोलू. अक्षया उदासीनतेने म्हणाली, उद्या काय बोलायचं आहे? जेव्हा सगळेच मला सोडून जातील तेव्हा मी कुठेही जाईन. सगळ्यांनी मला सोडले, केव्हाच सोडले, मी आहे की नाही याचं कुणालाच काही वाटत नाही. नीरव चिंतेने बोलला, असं बोलू नकोस अक्षया. अक्षया रडत म्हणाली, तर मग काय बोलू? माझ्याकडे सर्व काही आहे, पण तरीसुद्धा काहीच नाही, माझं कोणीच नाही. नीरवने शांतपणे म्हटलं, ठीक आहे, पण आता झोप तरी घे, उद्या सगळं शांतपणे बोलू. अक्षया हुंदक्यांमध्ये म्हणाली, मला काही बोलायचंच नाही. नीरवने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, ठीक आहे, पण तरी आता झोप. तेवढ्यात नीरव, जो इतका वेळ संयम बाळगून होता, तो अचानक पुढे आला आणि अक्षयाला घट्ट मिठी मारली. दोघंही दोन मिनिटं तसेच स्थिर उभे होते. त्याने कुजबुजत म्हटलं, लव यू. नीरवच्या त्या स्पर्शाने अक्षयाला आपल्या पोटात बाळाची हालचाल तीव्रपणे जाणवली, पण नीरवला याचा काहीच अंदाज नव्हता. बाळाची ती हालचाल नीरवच्या मिठीत अनुभवताना अक्षया स्वतःला आवरू शकली नाही. ती त्याच्या मिठीतच कोसळली आणि मनापासून रडू लागली. नीरवने तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून हलक्याच स्वरात विचारलं, काय झालं, का रडतेस? अक्षयाने नकारार्थी हलकं डोकं हलवलं. तो पुन्हा विचारतो, काही दुखतंय का? त्यांनी तिच्या गालावर हलक्याने हात ठेवत विचारलं, मारलं तर दुखणं होईलच ना? अक्षयाने अश्रूंमध्ये उत्तर दिलं. तेवढ्यात नीरवने बाजूला ठेवलेली पाण्याची बाटली उचलून तिला दिली. अक्षयाने थोडं पाणी पिलं आणि मग शांतपणे पलंगावर बसली. अक्षया पलंगावर बसताच नीरव तिला समोर तिच्या पायाजवळ खाली बसला आणि म्हणाला, प्लीज अक्षया, आता तरी आपल्या लग्नाला होकार दे. मी खरंच कधीही तुला विचारणार नाही की तुझ्या पोटात वाढणाऱ्या बाळाचा बाप कोण आहे. मी त्याला माझ्या स्वतःच्या मुलासारखं स्वीकारेन. जयने सुद्धा सांगितलं ना की तुमचं लग्न झालंय आणि तुझे पती दूर राहतात.
आपण दोघंही तसंच सांगू. प्लीज अक्षया, मला आता दूर करू नकोस. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. तुझ्यासाठीच मी अमेरिकेतून सगळं सोडून परत आलो. फक्त एकदाच माझं मन समजून घे. असं म्हणत नीरवने तिचे हात आपल्या हातात घेतले आणि अगदी विनवणी करत म्हणाला. अक्षयाने मात्र थेट विचारलं, नीरव सर, मी नकार देत असताना तुम्ही का इतका आग्रह करताय? माझ्या पोटात वाढणाऱ्या बाळाचा तुम्ही वडील का होऊ इच्छिता? तुमच्यासाठी रांगेत उभ्या राहणाऱ्या कितीतरी मुली असतील. अशा मुली ज्या तुमच्यासारख्या प्रतिष्ठित माणसाच्या पाठी धावतील. मग अशी मुलगी का नाही पाहत जी निखळ सुसंस्कारी असेल? नीरव म्हणाला, तू काही सांगितलंच नाहीस तर मी कसं समजणार काय झाले? पण तरीसुद्धा काही असो, तू काही सांगशील किंवा नाहीस, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. मग तरीसुद्धा तू माझं ऐकणार नाहीस ना? अक्षयाने थेट उत्तर दिलं, माझं तुमच्याशी काहीच नातं नाही. मी दुसऱ्याचं मूल पोटात वाढवत आहे, मग मी तुमच्याशी लग्न कसं करू शकते? नीरव संतापून म्हणाला, बरं असं असेल तर मला त्या बाळाच्या वडिलांचं नाव सांग, त्यालाच आणतो आणि तुझं लग्न त्याच्याशी लावून देतो. अक्षया निर्धाराने म्हणाली, हे मी ठरवायचं आहे. माझं लग्न मी ज्याच्याशी करावं त्याच्याशी करेन. माझं मूल मी जन्माला घालीन आणि त्यालाच मी वाढवेन. तुम्हाला त्याच्याशी काय? नीरव संतप्त स्वरात म्हणाला, तू सतत म्हणतेस ना तुम्हाला काय फरक पडतो? हे शब्द ऐकून माझ्या अंगात आग पेटते. कोणी दुसरा असता तर कदाचित त्याला संपवलं असतं मी, पण तुझ्याशी काहीच करू शकत नाही. किती जिद्दी आहेस तू. तुझ्या आईने तुला कशाच्या मातीने घडवले? तुला याचं भान तरी आहे का? तू एक मुलगी आहेस. जर माझी जिद्द तुला माहीत असेल तर मग मला सतत टाळणं ही तुझा मूर्खपणा आहे. किती वेळा सांगितलंय की माझं ऐक, पण तू समजूनच घेत नाहीस. नीरव पुढे म्हणाला, तुला वाटतं का की मी जे करतोय ते योग्य नाही? ठीक आहे, तू म्हणतेस की लग्न नाही करणार, बाळाच्या बापाचं नाव नाही सांगणार आणि स्वतःच्या मनाप्रमाणे जीवन जगणार, हेच ना? अक्षया मात्र शांतपणे उभी राहिली, काही उत्तर दिलं नाही. नीरव कटाक्ष टाकून म्हणाला, बरोबर आहे, जशी आहेस तशीच राहा. हा नीरव आजवर काहीच बोलला नाही म्हणून तू इतकी बिंदास्त झालीस नाही का? पण आता मी दाखवतो माझा खेळ काय असतो. जोपर्यंत मला सत्य कळत नाही तोपर्यंत मी तुझ्या मागं लागणार नाही. पण एकदा सत्य शोधायला निघालो ना तर मी स्वतःच तुझ्या सगळं समोर आणेन. तेव्हा बघ माझ्यापासून सत्य लपवून कशी राहशील. आत्तापर्यंत मी दुर्लक्ष केलं, पण आता माझं लक्ष फक्त एकाच गोष्टीवर असेल, सत्यावर. नीरवने हे सगळं सांगून तिच्याकडे एकटक पाहिलं. अक्षया फक्त त्याच्याकडे पाहत राहिली, न बोलता न हलता. नीरवने रागाने ओरडत विचारलं, आता किती वेळ उभी राहणार आहेस? बस खाली. अक्षया मनातच विचार करत होती. आत्तापर्यंत तर मला मिठीत घेतलं होतं आणि आता पहा कसं माझ्यावरच राग काढतो आहे. ती शांतपणे म्हणाली, एक दिवस येईल नीरव सर, जेव्हा तुम्हालाही सगळं कळेल. आज जे जे आरोप तुम्ही माझ्यावर करत आहात ना, त्या प्रत्येकाचं उत्तर मी त्या दिवशी देईन. आणि जर देऊ शकले नाही तर मग मला विचारायला या. इतकं बोलून अक्षयाने रागाने नीरवकडे नजर रोखून पाहिलं. ते पाहून नीरव आणखीन संतापला. माझ्याकडे रागाने पाहून काही साध्य होणार नाही. पहिलं हे सांग, काही खाल्लं आहेस का नाही? अक्षयाने तिरसटपणे उत्तर दिलं, मी खाल्लं की नाही तुम्हाला काय फरक पडतो त्याचा? आणि पहिल्यांदा तुम्ही इथून निघून जा. नीरवने ठामपणे उत्तर दिलं, मी कुठेही जाणार नाही. ज्या दिवशी खरंच सगळं माझ्यासमोर येईल त्याच दिवशी मी या घरचा जावई बनेन. नीरवच्या या बोलण्यावर अक्षया साशंक झाली. काही खरं कळलं तर नसेल ना यांना, की हे फक्त बोलतायत? असं बोलतायत जसं त्यांना सगळं माहीत आहे, पण म्हणतात काही माहीत नाही. अक्षया विचारात हरवून म्हणाली, नीरव सर. नीरव पलंगावर बसत म्हणाला, का, काय झालं? अक्षयाने विचारलं, तुम्हाला काही कळलं आहे का? का अशी विचित्र वागणूक देता आहात आज? मला काहीच समजत नाहीये म्हणून विचारते. नीरव म्हणाला, माझ्या लक्षात आले की मी आजवर जितकं जाणून घेतलं ते फक्त तुझ्यापर्यंत सीमित होतं, पण आता समजलं ती माझी चूक होती. आता मी स्वतः सगळं शोधून काढणार आहे, कितीही वेळ लागो. मी सगळं सत्य तुझ्यासमोर आणेन. तू फक्त थोडी वाट बघ. इतकं बोलून नीरवने जयने आणलेले ज्यूसचे दोन ग्लास उचलले आणि एक अक्षयाच्या हातात दिला. तेवढ्यात जय खोलीत आला आणि स्वतःचा ग्लास घेऊन खुर्चीवर बसला. ज्यूस घेत पीत म्हणाला, आता कशी आहेस अक्षया? तब्येत बरी वाटते ना? अक्षया हलक्या आवाजात म्हणाली, हो दादा, मी ठीक आहे. नीरवने हसत जयकडे पाहत म्हटलं, आपण तुझ्या बहिणीला असंच खायला घालत राहायचं हां, थोडी ताकद येईल तिला. पाहिलंच ना, वाऱ्याने सुद्धा उडून जाईल अशी झाली आहे ही. अजून तर ही स्वतःचं बाळ जन्माला घालणार आहे. नीरव थांबून जयकडे पाहत म्हणाला, दादा आधी यांना बाहेर पाठवा, नाहीतर मी निघून जाईन. बघा ना, मला मारतायत, शिव्या घालतात, आपली मर्जीने काहीही बोलतायत. अशा परिस्थितीत मी इथे राहू शकत नाही. अक्षय चिडून म्हणाली, अच्छा, आणि कुठे जाणार आहेस? दोघांचे पाय मोडून भीक मागायला लावेन. काय समजले स्वतःला? कोण आहेस तू? हे कळायच्या आधीच तुला पूर्णपणे माझं बनवून टाकले मी. आता तुझा भाऊ एकीकडे माझा साला आहे आणि दुसरीकडे जीवाभावाचा मित्र. असं म्हणून नीरवने अक्षयाच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहून हसत विचारलं, कळलं नाही ना? नाही, अक्षयाने सरळ उत्तर दिलं. या मातीच्या मेंदूला असं काही कळेलच कसं? नीरव म्हणाला, असो, कॉलेज अर्धवट सोडून हे नोकऱ्यांचे खेळ काय चालवले आहेत? शिकायचं नाही का तुला? माझ्या शिक्षणाशी तुम्हाला काय घ्यायचं आहे?
आणि मी रेश्माला न सांगता इथे आले. ऑफिसलाही काही कळवलं नाही. काय विचार करतील ते? अक्षयाने थोडं उदास होत म्हटलं. मी रेश्माशी बोलून घेतले, ऑफिसमध्येही सांगितले की तू आता तिथं कामावर जाणार नाहीस. नीरव म्हणाला. म्हणजे सगळं आधीच ठरवलेलं होतं? तुम्ही ठरवूनच मला इथे थांबवायचं ठरवलंय ना? अक्षयाने आश्चर्याने नीरव आणि जयकडे पाहत विचारलं. जास्त काही बोलू नकोस, फक्त तो ज्यूस पी आणि विश्रांती घे. नीरवने तिच्या डोक्यावर हलक्याने थोपटत सांगितलं आणि जयला इशारा करून दोघं दरवाजापर्यंत गेले. अक्षयाने हळूहळू ज्यूस संपवला आणि अंथरुणावर आडवी झाली. तिच्या मनात विचार चालू होता, हा नीरव काय बोलतोय इतक्या मोठ्या मोठ्या गोष्टी? त्याला खरंच काहीतरी माहिती मिळाली का, की हे फक्त बोलतायत? मला काहीच समजत नाहीये. अशा विचारात गुंतलेली अक्षया औषधाच्या परिणामांमुळे झोपी गेली. बाहेर येऊन नीरवने जयला विचारलं, ती कधी येणार? जयने उत्तर दिलं, संध्याकाळपर्यंत. ओ ठीक आहे. आणि ती लोक? त्यांना यायला बराच वेळ लागेल, कदाचित पहाटेपर्यंत. ओके. असं म्हणून जय आणि नीरव दोघंही गार्डनमध्ये बसून कुणीतरी येण्याची वाट पाहू लागले. त्यांची प्रतीक्षा संपली जेव्हा पल्लवी घरात आली. ती नीरव आणि जयकडे पाहून हळूच हसली आणि त्यांच्यासमोर येऊन बसली. हाय, पल्लवी म्हणाली. हाय पल्लवी, तू मला कॉल का केला? इथेच भेटायचं का म्हणालीस? नीरवने विचारलं. अक्षया कुठे आहे? आत आहे. मी हेच विचार करत होते की अक्षयाच्या प्रेग्नेन्सीसाठी जबाबदार तूच असावास, पण जेव्हा मी अक्षयाला याबद्दल विचारलं तेव्हा तिनं काहीच सांगितलं नाही. ती पूर्णपणे शांत होती, काही बोलण्यास तयार नव्हती. त्या दिवशी तू घरी आलास आणि म्हणालास की अक्षयाशी लग्न करणार, म्हणून मला वाटलं तुम्ही आधीपासून प्रेमात होता आणि म्हणूनच हे सगळं झालं. पण जेव्हा मी अक्षयाला त्याबद्दल विचारलं तेव्हा तिने काहीच उत्तर दिलं नाही. एक दिवस मी कॉलेजला जात असताना पाहिलं की कुणीतरी अक्षयाला घाबरवत धमकावत होतं. कोण? नीरव आणि जय दोघांनी उत्सुकतेने विचारलं. पल्लवी म्हणाली, मला माहीत नाही ते कोण होते, पण मी त्यांचे फोटो काढले होते जेव्हा ते अक्षया सोबत बोलत होते. खरंच तुझ्याकडे ते फोटो आहेत का? हो आहेत, मी तुझ्या फोनवर पाठवते, बघ. पल्लवीने उतावळेपणाने मोबाईलमधले फोटो उघडले. ते फोटो पाहून नीरव आणि जय दोघंही अवाक झाले. त्या फोटोमध्ये ईशा आणि शशांक खूप गंभीर दिसत होते, तर अक्षया त्यांच्यासमोर घाबरलेली कोपऱ्यात उभी होती. हे दोघं अक्षयासोबत काय बोलत होते? नीरव घाबरून म्हणाला. हे कोण आहेत? जयने फोटो बघून विचारलं. मग म्हणाला, तुला आठवतंय का त्याला तुझ्यावर भारी क्रश होता. कुठे त्याने अक्षयासोबत काहीतरी केलं तर नाही ना? पण अक्षयाशी त्याला प्रॉब्लेम काय? अरे बघ, तुझं अक्षयावर प्रेम होतं, पण ती तुझ्यावर प्रेम करत होती. आता तिच्या जागी अक्षया आली तर तिची जळायला सुरुवात झाली असावी. आणि काय, आधीही तर त्याने अक्षयाला अनेक वेळा मुद्दाम कमी मार्क दिले होते, फक्त कारण तू तिच्याजवळ राहायचास. हो ना? तो तर अनेकदा अक्षयाबद्दल घाणेरड्या गोष्टी बोलत असे, म्हणूनच तर अक्षया तुझ्यापासून थोडी दूर राहू लागली होती. पण तू तिच्या भोवतीच फिरत होतास. हे सगळं मान्य आहे, पण तिच्या प्रेग्नेन्सीचा काय संबंध? नीरवने डोकं धरून घेतलं. पल्लवीने विचारलं, म्हणजे तुलाही माहिती नाही की अक्षया प्रेग्नेंट का आहे? नीरवने शांतपणे मान हलवली. मी एकदा अक्षयाला बघू शकते का? हो, ती आत आहे बेडरूममध्ये, जय म्हणाला. ओके, असं म्हणून पल्लवी अक्षयाच्या खोलीकडे निघाली. तोपर्यंत अक्षया वॉशरूममध्ये गेली होती. ती चेहरा धुवून बाहेर आली. अक्षया? पल्लवीची हाक ऐकून अक्षया तिच्याकडे पाहू लागली. पल्लू, तू इथे? हो, मी फक्त तुझ्यासाठी आले अक्षया. कितवा महिना चालू आहे? असं म्हणत पल्लवीने अक्षयाच्या पोटाकडे पाहिलं. अक्षयाने मान खाली घातली. सहावा महिना चालू आहे. कशी आहेस? ठीक आहे पल्लू. जयदादा आणि सगळे माझी खूप काळजी घेत आहेत. माझ्या आईच्या मोठी बहीण आणि काका हे सगळे इथेच आहेत. काही वेळ दोघींमध्ये शांतपणे बोलणं झालं. मग अचानक पल्लवी म्हणाली, अक्षया. हो बोल पल्लू. तुझ्या प्रेग्नन्सीचं कारण कोण आहे? पुन्हा खोलीत शांतता पसरली. अक्षया काहीच बोलू शकली नाही. तीच ही शांतता पाहून पल्लवीला खूप राग आला. तिने एक जोरदार थप्पड तिच्या गालावर मारली. अक्षया पुन्हा गालावर हात ठेवून रडू लागली. नाक सुकडत पल्लवी म्हणाली, बोल ना, तू काही चुकीचं करणारी मुलगी नाहीस हे आम्ही सगळे जाणतो. पण आम्हाला काय झालं ते समजेल कसं जर तू सांगितलंच नाहीस तर? आमच्यासोबत असं का करत आहेस? ते कोणीतरी तुझ्यासाठी आपला जीव देण्यासाठी तयार आहे. तुझ्या पोटात दुसऱ्याचं मूल असलं तरी तो त्याला स्वतःचं मूल मानून स्वीकारायला तयार आहे. मग तुला अजून काय हवं आहे? तुझ्यापेक्षा तिची काळजी आणखी कोण घेईल? अक्षया, हाती आलेलं हे नशीब तू का नाकारतेस? कोणाचाही विचार करू नकोस. पुढे जा आणि सांग नेमकं काय झालं होतं. नीरव सर सगळं सांभाळतील, पल्लवी म्हणाली. तेव्हा अक्षया उद्विग्न होऊन म्हणाली, जर सांगायचंच असतं तर मी आधीच सांगितलं नसतं का पल्लवी? सगळे लोक पुन्हा पुन्हा माझ्या जखमांवर मीठ का चोळत आहेत? का तुम्ही मला बोलून बोलून मारायचं ठरवले? एखाद्या वेळी एकदाच संपवा ना, किमान शांतता तरी मिळेल. दुखणं नाही, रडणं नाही. तुम्हाला एवढंच जाणून घ्यायचंय ना की माझ्या पोटात वाढणाऱ्या बाळाचा बाप कोण आहे? तर मग मी मेल्यावर विचारा, माझ्या प्रेताला प्रश्न विचारा. जगाभरात सगळ्यांना सांगा की जा विचारून या.
किंवा शवविच्छेदन करून टेस्ट करा. तुम्हाला हवं ते करा, पण आज मला त्रास देणं बंद करा. अक्षयाने वेदनांनी भरलेल्या रागात हे बोलून टाकलं. अक्षया, पल्लवी ओरडली. ती अक्षयाच्या बोलण्याने हादरली होती. अक्षयाने पुन्हा घुंगसत म्हटलं, मला कुणाच्याही मदतीची गरज नाही. मी स्वतःची जबाबदारी घेईन. प्लीज सगळे मिळून मला सोडून द्या. मला कोणाच्या सहानुभूतीची, कोणाच्या दयेची गरज नाही. जर तुम्ही सगळे असंच माझ्यावर प्रश्नांचा मारा करत राहिलात तर एक दिवस माझं फक्त प्रेतच पाहाल. तेव्हा मला स्पर्श करताना एक क्षण थांबा आणि आठवा तुम्ही काय केलं. अक्षयाने थरथरत्या बोटाने धमकी दिली. हे बोलणं अजून सुरूच होतं तेवढ्यात नीरव खोलीत आला. अक्षयच्या बोलण्याने तो थपकून गेला. त्याच्या डोळ्यातही एक क्षण काळजी झळकली. पल्लवी, एकदा तू बाहेर जा. नीरवचा स्वर गंभीर होता. पल्लवी काही न बोलता तिथून बाहेर गेली. अक्षयाला वाटलं नीरव आता रागाने तिच्याकडे पाहत आहे. पण नंतर नीरव खरोखरच संतापात बोलला, तुला काय वाटतं, आम्ही तुझं प्रत्येक नाटक गप्प बसून सहन करणार आहोत? नाही अक्षया, आता नाही. ज्या दिवशी सत्य समोर येईल ना त्या दिवशी तुला माझ्या हातचं खरं सामर्थ्य समजेल. अक्षया ओरडली, मग त्या दिवसाची वाट का पाहताय? आजच का नाही मारत? प्रत्येक वेळी छळ करून बोलून बोलून का मारताय? एकदाच मारून टाका ना. अक्षयाच्या त्या किंकाळीने नीरवही थरथरला. त्याला आतून टोचल्यासारखं झालं. अक्षया, रडू नको, सॉरी सॉरी असं म्हणत तो तिच्या जवळ बसला आणि तिला मिठी मारली. रडू नकोस, मी नाही मारणार आता. पण जर पुन्हा अशा प्रकारचं बोलणं केलंस ना तर चापट नाही, किस करून थांबवेन. तो गालातल्या गालात हसत म्हणाला, का अशी बोलून माझं मन तोडतेस अक्षया? अक्षया अजूनही उंदक्यांनी भरलेली होती. बस आता पुरे झालं असं म्हणून नीरवने बाजूला ठेवलेला पाण्याचा ग्लास उचलला आणि अक्षयाला तो पाजला. नीरवने हळुवारपणे आपला हात अक्षयाच्या पोटावर ठेवला. बाळाची हालचाल खूप तीव्र होती. जसा त्याला त्याचा स्पर्श जाणवला तसंच त्याच्याने अक्षयाच्या नजरा एकमेकांशी भिडल्या. अक्षयाच्या मनात विचार आला, ओळखलंस ना माझ्या बाळा तुझ्या बाबांचा स्पर्श? नीरव त्या क्षणाला जणू काही गोठल्यासारखा झाला. बाळाच्या हालचालींमुळे त्याच्या मनात एक अनामिक भावना निर्माण झाली. एखादं रक्ताचं नातं असावं असं काहीतरी खोलवर. तो त्या भावनेतून बाहेरच पडू शकत नव्हता. त्याने अक्षयाला अधिक घट्ट मिठीत घेतलं आणि तिला बिछानावर स्वतःच्या जवळ ओढून घेतलं. अक्षया त्याच्या छातीवर कोसळली. नीरवने तिच्या कमरेला हात घालून तिला घट्ट धरून ठेवलं. त्या क्षणात दोघेही हरवले होते. एक वेगळंच सुख, एक शांत मोहक. एक क्षणभर नीरवच्या मनात आलं, काश हे बाळ खरंच माझंच असतं. पण लगेचच दुसरा विचार आला, हे बाळ खरंच माझंच आहे का? पण असं कसं शक्य आहे?
आपण दोघं कधीच इतकं जवळ आलो नव्हतं. विचार त्याच्या डोक्यात गर्दी करू लागली. त्याचे मन कुठे कुठे भटकत राहिलं. तेवढ्यात त्याच्या डोळ्यांसमोर एक दृश्य चमकलं. जणू काही त्याने अक्षयाला स्वतःच्या जवळ ओढलं होतं. पण हे खरोखर झालं होतं की तो कल्पनेत होता, हेच त्याला उमजेनासं झालं. त्याने झटदिशी डोळे मिटले. मला हे सगळं असं का वाटतंय, तो स्वतःलाच विचारू लागला. तितक्यात अक्षया हलक्या स्वरात हुंदके देत होती. नीरवने डोळे उघडले आणि तिच्याकडे पाहून म्हणाला, ओय रडू नकोस, मी सांगितलं होतं ना आता रडायचं नाही, मग पुन्हा का रडतेस? अक्षयाने कुजबुजत उत्तर दिलं, पुन्हा मारू नकोस, बस सॉरी म्हणत नीरवने तिच्या कपाळावर एक सौम्य किस केलं. पण त्याची नजर तिच्या ओठांवर स्थिरावली. तिथे एक नाजूक चुंबन द्यावं असं त्याला वाटलं, पण त्याने स्वतःला थांबवलं. तो हलक्या हाताने तिला शांत करत राहिला. अक्षया त्याच्या मिठीत अधिकच घट्ट झाली. नीरवलाच समजलं नाही की त्याची बोटं पुन्हा तिच्या पोटावर सरकली. तो फक्त तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत राहिला. तेवढ्यात जयचा फोन आला. नीरव घाबरला. कुठे आहेस? अक्षयाची झोपमोड होईल. त्याने पटकन फोन उचलला आणि थोड्याशा मोठ्या आवाजात म्हणाला, काय आहे रे बे? जय हसत म्हणाला, काय चाललंय? नीरवने मिश्किलपणे उत्तर दिलं, तुझ्या बहिणीला लोरी म्हणतोय आणि काय? येतोच बाहेर, पुन्हा कॉल करून माझं डोकं खाऊ नको, झोप डिस्टर्ब होईल तिची. फोन ठेवून नीरव पुन्हा तिच्याकडे पाहू लागला. कदाचित आता ती मला इतकं जवळ येऊ देणार नाही असं तो मनात विचार करत होता. मग त्याने तिच्या चेहऱ्यावर हळूच काही सौम्य किस घेतल्या. शेवटी तिच्या ओठांवर एक हलकं प्रेमळ चुंबन दिलं. किती छान असतं ना आपण दोघं आपल्या स्वतःच्या घरात, आपल्या बेडरूममध्ये असंच नेहमीच. एक दिवस येईल का असा, मी शोधून काढीन सर्व काही. ज्या दिवशी सत्य कळेल तू माझ्यासोबतच असशील, असं स्वतःशी बोलत त्याने तिला पुन्हा एकदा किस केलं आणि सावधपणे तिला नीट झोपवलं. रूमचं तापमान नीट सेट केलं, ब्लँकेट पांघरून दिलं. पण त्याच्या नजरा वारंवार तिच्या बाळाच्या उबडलेल्या पोटावर जात राहिल्या. त्याने हळुवारपणे तिथे हात फिरवला आणि बाहेर निघून गेला. बाहेर पल्लवी आणि जय हॉलमध्ये बसले होते. नीरवही त्यांच्याकडे जाऊन बसला. जयने विचारलं, ती काय करते? जस्ट आता झोपली. नीरवने खुर्ची मागे झुकवत डोळे मिटले. ठीक आहे दादा, मी निघते. पल्लवी जयकडे पाहत म्हणाली. ठीक आहे, अक्षय आता इथेच राहणार आहे, कधीही भेटायचं असेल इथेच ये, जय म्हणाला. पल्लवीने सौम्य हास्य दिलं. ठीक आहे दादा, असं म्हणत तिने उत्तर दिलं. तेवढ्यात कल्पना काकी आणि प्रतापराव काका बाहेरून घरात येताना दिसले. नीरव त्यांना पाहून म्हणाला, hi uncle, hi aunty. Kalpana aunty जवळ येत म्हणाल्या, हाय नीरव, तू कधी आलास? कसा आहेस रे बेटा? शेवटी तू इकडून अचानक का निघून गेलास? तुला माहिती आहे का जय तुझी किती काळजी करत होता? बरोबर जेवणही करत नव्हता, फक्त तुझाच विचार करत होता.
मग काय मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? मनाला भिडला ना? मग आवडला असेल तर वाट कशाची बघताय? लगेचच कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.